श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा चॅनलमध्ये मी अश्विन देशमुख तुमच्या सगळ्या स्वामी भक्तांचं स्वागत करते. चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार. आज मी परत एक नवीन माहिती घेऊन आलेली आहे आणि सेवा घेऊन आलेली आहे. माझे व्हिडिओ कसे वाटतात हे मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत जा. घरात जर घरात जर रोज रोज कटकट होतच आहे तर मग याला पर्याय काय? रोज रोज जर कटकट झाली तर याला पर्याय काय करायचा काय करायचं आहे? दर रविवारी मल्हार सप्तशतीचे आपल्याला एकवीस पाठ करायचे आहे. दर रविवारी, कोणत्याही रविवारी आपल्याला दुर् सॉरी मल्हार सप्तशतीचे पाठ करायचे आहे. बघा, तुम्हाला नक्कीच तुमच्या घरात कटकट कमी होईल व शांतीही लाभेल. माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत जा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि बेल बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.